नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर Bramhand Creation चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण जोधपुरी फेटा कसा बांधायचा ते बघितलं. तर आजचा व्हिडिओ आपण असा करणार आहोत की नेटचा फेटा कसा बांधायचा. पूर्वीच्या काळी काय करायचं, नवरदेवाच्या फेटे नेटचे असायचे, ह्या प्रकारे असायचे, ते असं नेट असायचं. पण आता सुद्धा नेटचे इतके प्रकार निघालेत की त्याच्याने आता नवरदेवाचे फेटे सुद्धा बांधू शकतात. तर चला तर मग आपण बघूयात आपण नेटचा फेटा नवरदेवाला कसा बांधायचा. तर हे बघा मित्रांनो, हा नेटचं कापड आहे. आता काय करणार आहोत आपण, आता ह्या डमीवर मी तुम्हाला बांधून दाखवतो. हा आपण हा सोगा इथे सोडलाय. आता सोगा काय करूयात, मी तो अटकून देतो म्हणजे निसटणार नाही इथे असा. आणि हा आपण हा आतमधून इथून घेतलेला आहे. आता नेटचा फेट्याचा प्रॉब्लेम काय होतो की हा जास्त सटकतो. आता काही रफ असतं, काही स्मूथ असतं. तर हे बघा, हा आता सेंटरने घेतला इथे असा, हे बोट इथून हा पीळ मारून घ्यायचा आहे जास्त. आता प्रॉब्लेम याचा सांगतो तुम्हाला. आता हा काय होतं हे ना, असं इथे आपण काय करू, एक टाचणी लावूया तिथे. हे बघा, म्हणजे निसटणार नाही. परत पट्टी घ्यायची अशी. हा नेट इथून परत घेतलेला आहे, क्रॉस करायचा इथे, हे बघा, आणि परत पीळ मारायचा आहे. ठीक आहे, हा पीळ ओढून घ्यायचा, इथे क्रॉस करायचा आहे. सगळ्यांना इथेच प्रॉब्लेम आहे, तुम्हाला माहिती आहे. इथं खोचता येत नाहीये, इथं अडकवता येत नाहीये. जे नवीन शिकतात फेटे बांधायला त्यांचा हा प्रॉब्लेम असतो इथे. हे बघून घ्या तुम्ही. हा इथे कसं हे करायचं, परत एकदा इथून हे घ्यायचंय, पट्टी घ्यायची आहे आणि हे नेट परत इथे इथे बघा असं पकडायचं आहे, इथून असं फिरवायचं आहे. हे बघा, हे जर जमलं तर तुम्हाला फेटा बांधायला 100% येणार लगेच. एवढं काही अवघड नाहीये, फक्त लेअर एकावर एक आला पाहिजे तर दिसायला खूप छान वाटतं. आणि काय करायचं, थोडंसं वरती चढून घ्यायचं हे, म्हणजे डोळ्यावर फेटा येत नाही. परत ही पट्टी घ्यायची आहे, परत हे बघा हे फिरवायची आहे, इथं ओढून घेतलाय, इथं परत मी क्रॉस केलाय. आता किती पिळे झालेत मित्रांनो बघा, हे 4 पिळे झाले आहेत. किती? 4. ज्यावेळेस आपण नवरदेवाला बांधतो ना, मग तो त्याचा हात असतो इथे पकडण्यासाठी. आता हे डमीवर आहे, हे सटकतं, ठीक आहे. हा थोडासा ओढून घ्यायचा आहे. आता काय करायचंय, आता हे सटकतंय, मग मी काय करतो, तात्पुरतं तर इथं सुई लावून देतो.
म्हणजे सटकणार नाही ते जोपर्यंत. हा आणि इथे काय करतो आता, असं सोडून घ्यायचं आहे, इथे मध्ये हे करायचं आहे आणि घडी मारायची इथे. आणि आता पुढची फिनिशिंग एकदम कट टू कट येण्यासाठी म्हणजे आपण काय करणार, पेपर टाकणार. आता मी ते पेपर टाकतो. तर काय करायचं मित्रांनो, मी आता क्रीम कलरचा थोडासा खाकी कलरचा पेपर घेतलाय. ज्या कलरचा नेट असेल त्या कलरचा कागद घ्यायचा आहे. हे बघा, आता ही पट्टी इथे अशी आली पाहिजे, अशी ओढून घ्यायची, फिनिशिंग करून घ्यायची आहे नंतर. आता इथे क्रॉस करतोय मी, तुम्ही बघू शकता. आता हे काय करायचं, इथे खोचायचं आहे. तर बऱ्याच जणांना हा खोचायचाच प्रॉब्लेम येतो, मग त्यासाठी काय करायचं, हे पीळ आहे ना थोडीशी लूज बांधायची, म्हणजे आतमध्ये खोचलं जातं. तर इथे खोचून द्यायचं आहे, खोचला इथे असा. आता आपण ती मगाशी सुई लावली होती ती काढून घेतो, म्हणजे निसटणार नाही आता. हा इथे खोचला, हे बघा, हे असं खोचून झालेलं आहे. आता ही फिनिशिंग करूयात आपण. हे बघा, हे असं इथे. आता याला आकार द्यायचा आहे, थोडासा मुडपून घ्यायचा आहे. कशी साईज पाहिजे, किती समोसा, याला समोसा म्हणतात बरं का मित्रांनो. हा समोसा आता काहींना छोटा लागतो, काहींना मोठा लागतो. याने काय होतो, चेहरा असा उठून दिसतो, आकार वगैरे फेट्याचा. आणि तुरा खोचून देतो आता. आता तुरा आपल्या हातामध्ये, किती मोठा घ्यायचा किती छोटा घ्यायचा, जसा चेहऱ्याला सूट होईल त्या पद्धतीने काय करायचा, तुरा घ्यायचा. हे बघा, आला इथे असं. आणि आपण आता काय करूयात, त्याला लेस लावूयात. तर मित्रांनो आता आपण लेस लावणार आहोत. तर लेस कशी लावायची बघा, ह्या इथून घ्यायची अशी, ही अशी इथून बॅक साईडनी असं क्रॉस अशी या ठिकाणी लेस घ्यायची अशी. या ठिकाणी घेतलं तर काय होतं, ही जी गाठ आपण बांधतो ना, ही खाली आपण लपू शकतो अशी, म्हणजे ती दिसत नाही ते. आणि जो डोक्यावरचा भाग आहे हा मधला सोगा थोडासा ओढून तिथे पॅक करायचा, म्हणजे डोक्याचे केस झाकून जातात पूर्णपणे. ठीक आहे. आणि हा सोगा आपण आता सोडून देणार आहोत. आणि हा इथे हात पकडून हा थोडासा ओढून घ्यायचा, म्हणजे हे फिट होतो डोक्याचं. हे बघा, गोल राऊंड आलेला आहे.
हे बघा, आपण आता हे बांधलेलं आहे. आता काय करणार आहोत मित्रांनो माहिती आहे, आता आपण याला सजवण्यासाठी माळ लावूया. तर बाजारामध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या माळी आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जसं डेकोरेशन करायचं असेल तुम्ही पाहिजे तसं तुम्ही करू शकता. नऊवारीच्या लेसेस आहेत भरपूर, जसे नवरदेवाचा ड्रेस असेल, नवरीचा शालू असेल, साडी असेल, त्याला मॅचिंग लेस वगैरे, ब्रोच, सगळ्या प्रकारचं मटेरियल बाजारात मिळतं. हे बघा, आपण ही माळ आपण लावतोय आता, ही इथे घ्यायची अशी. फेटे बांधतात सगळेजण बांधतात, त्याचा विषय नाही, फक्त जे फेट्याची क्वालिटी आणि आपण जे शेप म्हणतो तो फेट्यासारखा आला पाहिजे, ते खूप महत्त्वाचं आहे. हे बघा, आता ही माळ लावली आपण, माळेमुळे काय आलं, आणखीन फेटा सुंदर दिसतोय. हे बघा फेट्याची फिनिशिंग बघा, हा समोसा, हे इथले पीळ वगैरे. आता आपण ब्रोच लावूयात. तर मित्रांनो हा झाला नेटचा फेटा. आता आपण काय करणार आहोत, तुरा सोडणार आहोत. हा तुरा, हे बघा, आता हा काय करायचा, असा स्प्रेड करायचा आहे आणि आपण आता इथं स्टेपल करूयात. हे बघा, या इथे घ्यायचं आहे आणि इथे एक स्टेपलर मारून द्यायचं आहे पिन. ओके, हे बघा, अशा प्रकारे आपण हा नेटचा फेटा आपण या डमीवर बांधलेला आहोत. कशा पद्धतीने बांधायचा ते तुम्हाला दाखवलं मी. कसं वाटतं मित्रांनो हा नेटचा फेटा? तर मित्रांनो हे आधी पहिल्या वेळेस हे फेटे खूप चालायचे, आत्ता पण चालतात, आता नवीन नवीन व्हरायटी आल्या त्याच्यामध्ये. तर कसा वाटला हा माझा आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.